माझे नाव पूजा देवीदास धुमाळ. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी जमिनीचे थर स्पष्ट करणार आहे. आपणही जमिनीचा वापर शेती, निवासस्थाने यासाठी करत असतो. जमिनीवर असलेल्या वनातील वनस्पती, प्राण्यांचा देखील आपण उपयोग करत असतो. जमिनीतून मिळणारी खनिजे, खनिज तेल या आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याचा अर्थ जमीन हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. ही जमीन नक्की कशापासून बनली आहे बनली आहे ते आपण पाहू. परिपक्व मृदा अस असले असलेल्या जमिनीतून सर्वात सर्वात वरचा भाग हा हा वनस्पती व प्राण्यांच्या अवशना अवशना अवशनाच्या
सुधा.
अवशेषणाच्या अवशेषणाच्या कुजण्याने कुजण्याने निर्माण होतो. त्या याला कुथित मृदा म्हणतात. हा थर शक्यतो दाट जंगलामध्ये आढळतो. त्याखालील वा गवत, काडी, मोठे खडे, त्याहून बारीक खडे, दगड आणि वाळू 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 यांनी युक्त असते.